आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी चार सात दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांना हे निवेदन दिले होते. मी ह्या निवेदनात असं नमूद केलं होतं, पंधरा सातपर्यंत माझ्या चारा छावणीचे अनुदान द्यावे, अन्यथा मी अठरा सात दोन हजार चोवीस रोजी माझ्या स्वतःच्या मालकी शेतात गांजा लावणार असं त्या निवेदनात नमूद केले. जरी यांनी मला या पत्राचं अनुषंगानं उत्तर अद्याप कुठलंच दिलं नाही, म्हणून मला मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी आणि यांनी मला गांजा लावण्याची परवानगी दिलं असं गृहीत धरून मी उद्याच्याला अठरा तारखेला अठरा सात दोन हजार चोवीस रोजी साडेतीन वाजता माझ्या शेतात गांजाची लागवड करणार आहे. प्रशासनाने माझ्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये. ही गांजाची लागवड केल्यानंतर ह्याचं उत्पन्न किती दिवसात येतं ही काय मला माहीत नाही, का तर आत्तापर्यंत आम्ही गांजाची शेतीच कधी केलेली नाही. परंतु मी ह्या गांजा पिकवल्यानंतर हा गांजासुद्धा प्रशासनानंच खरेदी करावा. मी प्रशासनाशिवाय इतर कुठेही गुंजभरसुद्धा गांजा विकणार नाही ह्याची मी दक्षता घेणार आहे. आणि माझी छावणीचे पैसे गांजा विकून मला प्रशासनानं द्यावे. उर्वरित राहिलेली रक्कम मोहोळ तालुक्यातील बाकीच्या चारा छावणी चालकाची रक्कमसुद्धा ह्यातून देण्यात यावी. म्हणून मी उद्याच्याला तीस ते पस्तीस गुंठ माझ्या शेतात गांजा लावणार आहे. प्रशासनाला मी असं नमूद केलेलं आहे ह्या निवेदनात. काल पंढरपूरला सुद्धा भेटायला गेलो होतो मुख्यमंत्र्याला, परंतु मुख्यमंत्र्याची माझी भेट होऊ दिली नाही. तिथं निवेदन माझं निवेदन कक्षात निवेदन मी काल सुद्धा देऊन आलेलो आहे. परंतु मुख्यमंत्री आत्तापर्यंत मी मुंबईला गेलो, सगळीकडे गेलो, मुख्यमंत्री भेटायला सामान्य नागरिकाला भेटतच नाही आणि फक्त म्हणतात मी सामान्य नागरिकाचा मुख्यमंत्री आहे असे फक्त सभागृहात सुद्धा म्हणतात. तरी मुख्यमंत्र्यांनी मला काल भेट दिली नाही. मुख्यमंत्री सामान्य नागरिकाचे नाहीत असे दिसून येते. जय हिंद.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja Collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट. त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन्न.